शेतात खळ्यावर धान्याच्या राशी, शिवारात डोलणारं उभं पीक आणि गाई गुरांनी भरलेले गोठे. घरामध्ये दूध दुभत्याचं भरपूर प्रमाण असायचं. कष्ट खूप होते, परंतु एक वेगळीच सधनता त्यांच्या जीवनात होती. आजच्या या ओवीमधून ही स्त्री काय म्हणते पाहूया. गाईचा गाय राख्या म्हशीचा कुठं गेला, चंद्रभागकाठी डाव चेंडूचा रंगला. गाईचा गाय राख्या म्हशीचा नंदन, राघोबाचं माह्या पवा वाजतो पांदीन. उठ उठ माह्या राघू दिनमान उगवला, गाईच्या गोठ्यामंदी नंदी जन्मला. गाईला झाला घोरा म्हशीला झाल्या नावा, बाळा माह्या राघोबाचं दैव घेतं धावा. गाईला झाला घोरा म्हशीला झाले वघारू, बाळा माह्या राघोबाचं दैव फुललं आघारू. तिचा लेक आता हाती धरण्यासाठी आलेला आहे. घरातील गोठ्यामधील गाई म्हशी सर्व काही रानामध्ये चरायला नेण्यासाठी तो गेलेला आहे. घरामध्ये दूध दुभतं भरपूर आहे. गाई म्हशी व्यालेल्या आहेत. पूर्वीच्या काळी दूध दुभतं कधी विकत घेतलं जात नसे. घरामध्ये अगदी भरपूर प्रमाणात दूध, दही, तूप, लोणी हे पदार्थ असायचे. कारण गायींच्या आणि म्हशींच्या दावणीसुद्धा गोठ्यामध्ये असायच्या. त्या काळामध्ये घरात दूध दुभतं असणं हे एक प्रतिष्ठेचं आणि सधनतेचं लक्षण मानलं जायचं. अशाच सधनतेचं वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला आढळते.